रोखठोक पत्रकारिता, निर्भीड बाणा आणि कणखर भूमिका असणाऱ्या बातम्यांसाठी आजच न्यूज ट्वेंटी फोर सह्याद्रीला सबस्क्राईब करा आणि बेल आयकॉन प्रेस करा.
Media partner Nagar Sahyadri, associated by Sahyadri Publication.
Mumbai पुण्यात हुडहुडी, मराठवाड्यासह विदर्भातही पारा घसरला. पुणेकरांनो सावधान, कोरोनाच्या नव्या व्हेरियंटचा पुण्यात शिरकाव. पुण्यात तीन तर राज्यात एकाच दिवसात नऊ रुग्णांची नोंद. मराठा आरक्षणावरून मनोज जरांगे आक्रमक, मंत्री शंभूराजे देसाई यांची विनंती. रामलल्ला तुमची मालकी आहे का? उद्धव ठाकरे यांचा भाजपवर निशाणा. न्यायाधीशालाच अत्याचाराच्या खोट्या गुन्ह्यात गोवले, तीन निवृत्त पोलीस अधिकाऱ्यांविरोधात कारवाई. ती पार्टी भाजपच्याच कार्यकर्त्यांची, सलीम कुत्ता बडगुजर डान्स प्रकरणी खासदार राऊत यांचा दावा. शेकोटीमुळे एकाचा मृत्यू, पोलिसांकडून तपास सुरू. शाहरुखचा डंकी होणार टॅक्स फ्री, राष्ट्रपती भवनात विशेष स्क्रीनिंग. नाट्य निर्मात्यांमधील वाद पुन्हा चव्हाट्यावर, शिवाजी मंदिर नाट्यगृहावरून दोन निर्माता संघात कलगीतुरा. जळगावात चालकाचा ताबा सुटल्याने ट्रकचा अपघात. तर वंचित आघाडी अठ्ठेचाळीस जागा लढवणार, प्रकाश आंबेडकरांचा पुनरुच्चार, आर एस एस वर टीका. ड्रग्ज फ्री मुंबई हेच आपल्या सर्वांचे एकच लक्ष, उपमुख्यमंत्री देवेंद्र फडणवीस यांचे वक्तव्य. महापालिकेचा स्वच्छता पॅटर्न राज्यात राबवणार, मुख्यमंत्री हरित क्षेत्र वाढवण्यावर भर. कुख्यात गुंड सुमित येरुणकरची चुनाभट्टीत टोळीयुद्धात हत्या. सुनील केदार यांची आमदारकीही रद्द, विधिमंडळ सचिवालयाकडून अधिसूचना. क्रीडा मंत्रालयाचा डाव, कुस्ती महासंघ चितपट, नियमांचे पालन न केल्याने बरखास्त. कळव्यातील मृत्यू तांडव, दोन डॉक्टर निलंबित, नोटिसीला असमाधानकारक उत्तरे. तेव्हाच आपल्या देशाला नव्याने स्वातंत्र्य मिळेल, नितीन गडकरींनी स्पष्टच सांगितले. भारतीय जहाजावर इराणी ड्रोन हल्ला, अमेरिकेचा दावा, भारतीय नौदलाकडून तपास सुरू. जमीन विकली, उसनवारी करत राम मंदिरासाठी दिले एक कोटींचे दान, पहिल्या देणगीदाराला आमंत्रण. फुग्याच्या सिलेंडरचा स्फोट, चार वर्षांचा चिमुकला ठार, दोन महिला जखमी. मी एकदा नाही हजार वेळा करेन, कल्याण बॅनर्जींनी पुन्हा उपराष्ट्रपती धनखड यांची केली मिमिक्री. धावत्या रेल्वेत चढण्याचा प्रयत्न, विद्यार्थिनीचा हात घसरला, जीवाचा थरकाप उडवणारी घटना. कांदा प्रश्नी स्वाभिमानी आणि प्रहार संघटना एकत्रित देणार आंदोलनाचा दणका.